गुटखा आणि धूम्रपान यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. त्यामुळे मी व्यसनापासून दूर राहण्याची शपथ घेत आहे. माझे घर आणि माझ्या आजूबाजूचा परिसर हा देखील तंबाखूमुक्त राहावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्या परिसरात, कार्यस्थळी लागू करण्यासाठी मी तत्परतेने पुढाकार घेणार आहे. त्याचबरोबर भारत शासनाचा तंबाखू नियंत्रण कायदा मी पाळणार आहे. मी तत्परतेने पुढाकार घेणार आहे. मी माझ्या वचनाचे पालन आचरण करेन आणि माझा देश तंबाखूमुक्त करेन. जय हिंद. तंबाखू मतलब खलास.